तर इकडे लेडीज सीट आहे, उठत नाहीये. इकडे सांगा यांना उठायला.
लेडीज सीट आहे का इकडं? इकडे लेडीज सीट आहे.
इकडे लेडीज सीट आहे.
इकडे आहे का?
ते त्यांचं त्यांना सांगा मला, ते त्यांचं त्यांना सांगा.
तिकडे आहे का? मग त्यांचं त्यांना सांगा, मग त्यांचं त्यांना सांगा.
मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवास.
नाही नाही, अजिबात नाही, त्यांना त्यांना उठवा.
हा, तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो, असू द्या.
कंडक्टर, इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा, चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही, घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
मग तिकडे जेंट्सकडे लेडीज बसतात, त्यांना उठवा ना.
ते तिकडे ज्याचं त्या सीटाने बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही, चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना, इथल्या जवळ कुठली ते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू काय लई शहाणी आहे का जास्त मग?
तू जास्त शहाणा आहे का?
तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का?
हा, नखरे करते परत ना.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू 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 अरे तुरे करते पहिले.
मग तू काय म्हटला वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटला वर तोंड करून आता?
हा, आता काय बोलता?
तू काय म्हटला वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटला आहे याच्यात.
अहो, मग बरोबर बोललो ना मी.
काय बरोबर बोलला?
हो, असू दे, असू दे.
काय असू दे.
हो. अरे तू लागणार का सर?
सकाळी सकाळी.
100 मालक असेल तू.
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना, तू दे आणून.
पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो, घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस ना, तू बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी? देऊ का?
दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असलं तर दे.
देऊ का तुला? <coughs> तुला कमी पडलंय वाटतं, म्हणून असा बसलाय.
हो.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या, पुढच्या चौकीला घ्या.
इथं कुठं चौकी? ओ मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो, तुला दिसत भाऊ ते सगळं.
हा, म्हणून तर असं, म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही आहे.
हो हो.
तर ह्याला तिकडे उठव ना मग.
मग ते तिकडे काय बसले मग ते बघ ना.
तू तुझ्यात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
उतरले का?
हा, मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे समोर या.
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी आधी, तुला बोलले ते तू कोण सांगणारा?
मी नाही उठणार. याला उठव, याला. इकडचं सीट पहिलं तुझं.
मला ह्या सीटवर बसायचंय.
मग नाही, मग नाही उठणार. इकडे बस.
हा मग
ही सीट आहे इथं, इथं बस. तुला इथं बसायचं, इथं
मास्तर,
इथं इथं बस.
बस, इथं बस.
गपे, अशी देईल नाही ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना, चल चल.
चल तू पोलीस स्टेशनला, बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो, बसू दे ना मी. हे कारण आहे इकडं, इथं जागा खाली आहे. तुला इथंच बसायची.
शहाणपणा करू नको. इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे
ओ मास्तर.
इथं बस, इथं बस.
तू शहाणपणा करू नको. तू शहाणपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं तू, मारलं ना,
मग तू
मारलं तिने मला.
चुकीच्या सीटवर बसलाय.
हा, बसलाय ना.
मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय, तू चुकीच्या सीटवर बसलाय.
2 मिनिटासाठी दुसरीसाठी तुला पाहिजे तिथं का?
असू दे, मग मारायची की.
हो.
प्रवासासाठी.
अरे अरे अरे, काय चालू आहे?
अरे अरे अरे,
ओ थांबा.
ओ थांबा.
तुम्ही पण थांबा हो.
मारते ती, मारते
का मारलं?
हो, तुम्ही यांना धरा इकडे.
बाय माणूस काय तुला?
यांना पकड, यांना पकड. ही मारते ती.
हो, तुम्ही धरा यांना.
हो.
अरे अरे अरे.
बाईवर हात उचलतो तू, चल.
तू उचल हात, तू उचल.
तू बसडीच्या, चल.
मारते ती. मारते ती.
पोलीस स्टेशनला या गाडी. मोबाईल द्या माझा. मोबाईल कुठे आहे?